आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पाथरी शहरात भरदिवसा झालेल्या घरफोडीत सोळा लाखांचे ऐवज लंपास. पाथरी शहरातील माळीवाडा भागात भरदिवसा झालेल्या घरफोडीत चोरट्याने सुमारे पंधरा लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने आणि एक लाख रुपयांची रोख रक्कम असा एकूण सोळा लाखांचा ऐवज लंपास केला. ही धक्कादायक घटना आज दिनांक बारा जून गुरुवार रोजी दुपारी अडीच वाजता घडली. पाथरी शहरातील माळीवाडा येथील साहेबराव मानोलीकर यांच्या माळीवाडा येथे सदर चोरी झाली. माळीवाडा येथील त्यांच्या सासूबाईंचे निधन झाल्याने संपूर्ण कुटुंब तिकडे गेले होते. घर बंद असल्याची संधी साधून चोरट्यांनी मुख्य दरवाजाचे दोन्ही बाजूचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. चोरट्यांनी कपाट फोडून मोठ्या प्रमाणात दागिने व रोख रक्कम लंपास केली, अशी माहिती साहेबराव मानोलीकर यांनी दिली. घटनेची माहिती कळताच पाथरी पोलीस ठाण्याचे स्थळी दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी डॉग स्क्वॉडला पाचारण केले. प्राथमिक अंदाजानुसार पंधरा लाखांचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख एक लाख असे एकूण सोळा लाख रुपयांची चोरी झाली असल्याचे पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जामिनासाठी दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना तीन पोलीस अधिकारी लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. जुगार खेळताना मिळून आलेल्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील तक्रारदार व त्याच्या मित्रास एल सी बी परभणी येथे न नेता पालम तहसील येथे जामिनासाठी नेण्याकरिता प्रत्येकी पाच हजार प्रमाणे दहा हजारांची लाच मागण्यात आली. लाच स्वीकारताना परभणीच्या लाचलुचपत विभागाने कारवाई केली. पालम पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश राजन्ना दोनकलवार, पोलीस हवालदार राजेश राजलिंगम येसुरकर व पोलीस शिपाई अशोक भास्करराव केदारे हे जाळ्यात अडकले आहेत. बारा आज दिनांक बारा जून गुरुवार रोजी सदर कारवाई करण्यात आली. फेब्रुवारी महिन्यात काही इसम जुगार खेळताना मिळून आले होते. त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात तक्रारदार व त्यांच्या मित्रास आरोपी केले होते. या दोघांनाही स्थानिक गुन्हे शाखा परभणी येथे न नेता पालम तहसीलमध्ये जामिनासाठी नेण्याकरिता दहा हजार रुपये लाच मागणी केल्याची तक्रार परभणी कार्यालयात प्राप्त झाली. दहा जून रोजी या तक्रारीची पडताळणी करण्यात आली. या दरम्यान पोलीस शिपाई केदारे यांनी तक्रारदार यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार यांच्या कक्षात नेले. या ठिकाणी केदारे यांनी प्रत्येकी पाच हजार रुपये सांगितले असल्याची माहिती दोनकलवार यांनी दिली. त्यावर दोनकलवार यांनी तक्रारदारांना जो बोला है वो कर दे असे म्हणत संमती दर्शवून प्रोत्साहन दिले. त्यानंतर बारा जूनला सापळा कारवाई करण्यात आली. पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश येसुरकर यांनी दहा हजार रुपये तक्रारदार यांचा मित्र साक्षीदार यांच्या समक्ष स्वीकारले. पोलीस अंमलदार येसुरकर यांना लाचेच्या रकमेसह व सहाय्यक पोलीस निरीक्षक दोनकलवार, पोलीस शिपाई केदारे यांनाही ताब्यात घेण्यात आले. संबंधितावर पालम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अन्नत्यागाची दखल न घेतल्याने प्रहार पक्षाच्या वतीने मुंडन आंदोलन. बच्चूभाऊ कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाच दिवस उलटूनही राज्य शासनाने दखल घेतली नाही. यामुळे आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी परभणी येथे राज्य शासनाचा निषेध करत मुंडन आंदोलन केले. आंदोलनात परिसरातील शेतकरी व दिव्यांग बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, तसेच शेतीमालाला हमीभाव द्यावा, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळावे, तसेच शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना समान पाच लाख रुपये घरकुलासाठी द्यावे व पेरणी ते कापणीचा सर्व खर्च M R E G S मार्फत करावा, या प्रमुख मागणीसह इतर एकूण सतरा मागण्यासाठी दिनांक आठ जूनपासून बच्चूभाऊ कडू यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधी स्थळ गुरुकुंज मोझरी जिल्हा अमरावती येथे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. बेमुदत आंदोलन अनाथ प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, दीपक खुडे, अशोक मस्के यांच्यासह बारा पदाधिकारी व कार्यकर्त्यासह बेमुदत अन्नत्याग आंदोलनास बसले आहे. बच्चूभाऊ कडू यांना अन्नत्यागला पाच दिवसा कालावधी उलटला तरीही राज्य शासन दखल घेत नसल्याने अत्यंत आक्रमक झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी व तालुक्यातील शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करीत राज्य शासनाचा निषेध म्हणून मुंडन आंदोलन केले. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी व प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मुंडन करून राज्य शासनाचा निषेध व्यक्त केला. सेलू शहरात परतानी परिवारातर्फे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. सेलू येथे परतानी परिवारातर्फे ज्ञानेश्वरी पारायण सोहळा दिनांक सहा जून पासून ते बारा जूनपर्यंत करण्यात आले होते. शेवटी आज महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर बालकिशन परतानी, नंदलाल परतानी, संजय परतानी, गोविंद परतानी, राजू परतानी, दीपा परतानी, भाग्यश्री परतानी, तेजस परतानी, बाळू परतानी, जगदीश परतानी, केशव परतानी, मधुर करवा, श्राग परतानी यांच्यासह समस्त परतानी परिवार यांच्या वतीने घेण्यात आला आहे.
एस टी बस महामंडळाच्या पथकाच्या तपासणीस एक हजार ज्येष्ठ नागरिकांचे ओळखपत्र निघाले बनावट. गंगाखेड महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या वतीने मंगळवार दहा जून रोजीपासून सुरू झालेल्या मार्ग तपासणी मोहिमेत अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासणीत दोन दिवसात एक हजार एकशे पंच्याऐंशी अमृत ज्येष्ठ नागरिक प्रवाशांचे ओळखपत्र बनावट निघाल्याचे समोर आल्याने प्रवासी वर्गात खळबळ उडाली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या वतीने दहा जून रोजीपासून मार्ग तपासणी कार्यक्रम हाती घेण्यात आला. यात वेगवेगळ्या मार्ग तपासणी पथकाची स्थापना करून पहिल्या फेरीपासूनच्या ग्रामीण भागासह सर्वच मार्गावरील सर्व बसेसच्या तपासण्या करून अहवाल सादर करण्याच्या सूचना मिळाल्याने बस स्थानकासह हायवे चेकिंग, रातराणी बसेस तपासणी करण्यासाठी बायपास पथके पाठवून प्रवाशासह वाहकाची तपासणी सुरू करण्यात आली. गंगाखेड बस स्थानकात आगार व्यवस्थापक अनिल निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वाहतूक अधीक्षक कुंडलिक बर्गे, वाहतूक नियंत्रक सुरेश घोणे, वाहतूक नियंत्रक दीपक मुंडे, वाहतूक नियंत्रक दुर्गाजी बामणे, लेखपाल श्यामसुंदर डोळे आदींच्या पथकाने मंगळवार दहा जून रोजी एकशे पंधरा व बुधवार अकरा जून रोजी एकशे पस्तीस बसेसमधील प्रवाशांची तपासणी केली. एकूण दोनशे पन्नास बसेसमधील दोन हजार दोनशे सत्तावीस अमृत ज्येष्ठ नागरिकांचे ओळखपत्र तपासण्यात आले. या तपासणीत तब्बल एक हजार एकशे पंच्याऐंशी प्रवाशांचे अमृत ज्येष्ठ नागरिक प्रवाशांचे ओळखपत्र बनावट असल्याचे समोर आल्याने प्रवासी वर्गात खळबळ उडाली आहे. सय्यद मंजूरभाई यांचे निधन. सेलू शहरातील शिवाजीनगर रहिवासी व हल्ली मुक्काम परभणी सय्यद मंजूर सय्यद नजीर अहमद यांचे बुधवार अकरा जून रोजी रात्री आठ वाजता हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांची नमाजे जनाजा आज दिनांक बारा जून गुरुवार रोजी सकाळी दहा वाजता परभणी शहरातील शाही मस्जिद येथे पठण करून दर्गा अखुनशाह बाबा कब्रस्तानात दफनविधी करण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली, भाऊ, बहिणी, नातेवाईक, नातवंडे असा मोठा परिवार आहे. अंतिम विधीत सहभागी सर्वांच्या वतीने अल्लाकडे सामूहिक प्रार्थना करण्यात आली की तो मृताला क्षमा करून स्वर्गात उच्च स्थान देऊन परिवारास धीर देवो. मृत सय्यद मंजूरभाई हे सेलू शहरातील प्रसिद्ध व्यापारी सय्यद अहमदभाई बॉम्बे टेलर यांचे बंधू होते. परभणी जिल्ह्यात खत उपलब्ध करून देण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी.
ऐन खरीप पेरणीतच खत टंचाई झाल्याने अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना खासदार संजय जाधव यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी यांना खत उपलब्ध करण्याचे निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तत्काळ दखल घेत कृषी विभागास बोलून तेरा जूनपासून डी ए पी युरिया खत उपलब्ध राहणार असे सांगितले. खत कंपन्या व दुकानदार यांच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना यावर्षी खरीप हंगामात डी ए पी हा खत मिळण्यास अडचणी येऊ लागल्या. त्यातच मागील आठवड्यात तर शेतकऱ्यांना डी ए पी हा खत मिळतच नव्हता. खत मिळत नसल्यामुळे शेतकरी हैराण झाले. विशेष म्हणजे कृषी विभागाचे याकडे दुर्लक्ष होते. ही बाब खासदार संजय जाधव यांच्या लक्षात येताच त्यांनी तत्काळ कृषी विभागाचे अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा करून शेतकऱ्यांना डी ए पी व इतर आवश्यक रासायनिक खतांचा पुरवठा करावा अशी सूचना केल्या, अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला. त्यावरून परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, संचालक रावसाहेब रेंगे, वडगावचे सरपंच परमेश्वर सुक्रे व अन्य शेतकऱ्यांनी आज दिनांक बारा जून गुरुवार रोजी कृषी विभागाच्या संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या भेट घेतली व शेतकऱ्यांना तत्काळ डी ए पी सह इतर आवश्यक रासायनिक खते उपलब्ध करून दे देण्याच्या मागणीचे निवेदन दिले. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी या मागणीची त्वरित दखल घेत अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण, जिल्हा मार्केटिंग अधिकारी कुंडलिकराव शेवाळे यांना आपल्या कार्यालयात बोलावून त्यांच्याशी खत पुरवठ्याबाबत चर्चा केली. तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी बफर स्टॉकमधील चारशे टन डी ए पी व दोन हजार टन युरिया खत उपलब्ध असल्याचे सांगितले. त्यावर खत तत्काळ शेतकऱ्यांना देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.